घ्याय आहे तिकडे फावडानी या घमेला खाली. कोण बबन त्याचा काय करतात ते मेले डेगा ती महत्वाची आहे काय घर महत्वाचं? गावचं काम चालतो. तर आपण मुंबईला 12 घंटे घासतो तरी काही लोकांना 500 रुपये पण भेटत नाही पर डेचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे वाजले 4 आणि संध्याकाळी संध्याकाळी तुमचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, सध्या मी कोकणात आहे आणि आता आलो आहे आपल्या ज्या घर कोसळलं तिथे, जो आपलं घर आहे आणि आपण सध्या तिकडे राहतो. त्या तिकडे एक आपल्या वाडीतील भाऊबंधांचं घर आहे, तिकडे सध्या कोण राहत नाही, ते मुंबईला असतात. तर ते घर आपण सध्या घेतलेलं आहे भाड्याने, तिकडेच असतो. बाजूला असल्यामुळे थोडं काम वगैरे चालू होईल तेव्हा त्यांना चहा पाणी द्यायला बरं होईल. कुठे भेटत नव्हतं, शेवटी मग भेटलं. मग भेटत होते ते लांब होते, पण जवळ असतं की कसं बरं पडेल, म्हणजे आपल्याला कामावर लक्ष ठेवता येईल. आता माझे 2 दिवस वाया गेले, कारण जत्रा झाल्यानंतर मी लगेच बसणार होतो मुंबईसाठी, पण कामगार बोलले की आम्ही लगेच काम चालू करणार आहे. पण आजचा तिसरा दिवस आहे, तिसरा दिवस पण वेस्ट गेला. तर आज पण काय कामगार आले नाही. आज I think वाडीमध्ये काहीतरी देवाचं काम आहे, तर मी बोललो होतो सकाळी तरी येतील, पण सकाळी पण नाही आले. आता बघू, उद्याचा दिवस आपल्याकडे आहे. उद्याचा दिवस जर चालू केलं तर आपल्याला उद्या सुरुवात करून जाता येईल. आपला जे घराचं काम चालू आहे त्याची एक मेमरी क्रिएट करायची, पण बघू उद्या येत आहेत का. उद्या जर नाही आले तर उद्या आपल्याला परवा संडेला आपल्याला सकाळी मुंबईसाठी निघावंच लागेल, कारण वरचं छपराचं काम करायचं असेल तेव्हा आपल्याला परत यायलाच लागणार आहे. सो एवढं आता आपण ऑलमोस्ट तर काम सर्व झालेलं आहे, फक्त आता इंडियन भिंत पाडवायची आहे, बाकी सगळं ओके करून ठेवलेलं आहे. त्यांना फक्त आल्यावर बांधकाम करायचं आहे आणि जे काय करायचं आहे ते सगळं सांगून ठेवलेलं आहे. तर आज सकाळी पण आपण हार्डवेअरमध्ये जाऊन आलो, काय काय सामान लागणार आहे, विंडोचं सामान आहे, परत आपल्या चौकडी लागणार आहे, ते सामानाचा बजेट वगैरे काढून आलेलो आहे. तेवढं लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण ते घर पण आपल्याला मे महिन्यापर्यंतच खाली करायचं, कारण मे महिन्यात त्यांचे लोक येतात मुंबईवरून. सो बघू कसं शक्य होतं आहे. आणि आता चौकड वगैरे आपण लाकडाची बसवणार नाहीत, कारण जी लाकडाची चौकड आहे ती सागवानाची चौकड 35,000 रुपये बोलला आणि जी फणसाची चौकड आहे ती 15,000 टोटल. आणि त्याच्यामुळे थोडा आपण लाकडाची चौकड कॅन्सल केली, आपण मार्बलचाच हे करणार आहे फ्रेम आणि तिथे मग आपण तो जे रेडीमेड दरवाजे भेटतात ते दरवाजे लावणार आहे. बाकी इकडे स्लायडिंगची विंडो येणार आहे, इकडे एक स्लायडिंगची विंडो येणार आहे. त्या तिकडच्या रूममध्ये आपण जी रेडीमेड 3x4ची जी रेडीमेड विंडो असते ती विंडो 2 लावणार आहे तिकडच्या बेडरूममध्ये. आणि पाठी आपला किचन रूमची पण स्लायडिंग बनवायची. तर अशा प्रकारे आता आपलं घर दिसतंय. बघू उद्या येत आहेत का. तर ही भिंत फक्त काढायची तेवढी, कारण त्यांना जसं कट करायचं आहे ते कट करतील, नाही तर ही पण आज बोलत होतो काकांना आपण पाडून टाकूया, पण ते बरोबर त्यांना जसं बांधकाम करायचं तसं कट करतील. हा एक दरवाजा पुढे येणार आहे आणि इकडे आपली गॅलरी येणार आहे, इकडे स्लायडिंग विंडो आणि या इथे आपले 2 रूम पडणार आहेत. त्या साईडला 2 रूम आणि मधी हॉल. हा इकडे पण ही पण भिंत काढून पुढे घ्यायची. आणि या इकडे जी एक्सेस जागा आहे तिथे आपल्याला बाथरूम करायचं आहे. या इकडे जी विंडो आहे ती पण आपल्याला रेडीमेड विंडो टाकायची आहे 3x4ची आणि हा दरवाजा पण क्लोज करायचा आहे. तर बघू उद्या येत आहेत का कामगार. उद्या आलेच तर बराच होईल, म्हणजे आपल्याला सुरुवात करून देता येईल. तर बघू पुढे कसं कसं काम चालतंय. तर मित्रांनो आता आंब्यांचा सीझन पण हळूहळू चालू होईल. इकडे पाहू शकता कलमांना मोहर पण आलाय, आता मोहरायला लागलेत कलमं आणि छान असा मोहर आलाय. गेल्या वर्षी पण छान मोहर आला होता. आणि आता फवारणी वगैरे चालू झालेली आहे. इकडे बघा काय काय कलमांना पालवी आले आणि खूप छान असा आता मोहर आलेला आहे. बघू यावर्षी किती टिकतोय मोहर. गेल्या वर्षी पण मोहरली होती पण कमी काय राहिली नाही, कारण आता थंडी पाहिजे होती ॲक्च्युली आणि ते भयंकर उकडतोय. म्हणजे 2-3 दिवस एवढं गरम होतोय ना, अक्षरशः म्हणजे वाटतं की मे महिन्याचे दिवस चालू आहेत. दुपारी 12 वाजता तर कडकडीत ऊन होतं आणि थंडी तर गायबच झालेली आहे. <laughs> स्वेटर घालायच्या टायमिंगला आता मे महिन्यासारखा झालेला आहे आणि थंडी एकदमच गायब झालेली आहे. एवढा उकडतोय ना. आणि 2-3 दिवस मळप पण होती आणि छान असा बघा नारळाची झाडी आणि आपलं कोसळलेलं घर. कोसळलेलं घर पाहताना थोडं आता <laughs> दुःख वाटतंय. म्हणजे अटॅचमेंट असते प्रत्येकाला आपल्या घराची, जुन्या घराची. आणि आपलं तर पक्काच घर होतं, मातीचं वगैरे नव्हतं. आपलं जे गाव खालचं मूळ घर आहे ते मातीचं आहे आणि हे जे आपलं घर होतं ते पक्कंच होतं. तरी पण एक अटॅचमेंट असते आपले जुन्या घराशी. <laughs> तर थोडंफार दुःख वाटतं आपलं घर कोसळलं की. आता जोपर्यंत बनत नाही आणि ज्या घरात राहायला येत नाही तोपर्यंत थोडं हेच वाटत राहतं. तर आपली इच्छा असते की आपलं घर पटापट बनावं आणि आपल्या परत घरी राहायला यावं. सो कामगारांवर पण अवलंबून असतं. त्यांना पण बरीचशी कामं आहेत अगोदर घेतलेली. गेल्या वर्षी पण त्यांना वेळ नव्हता म्हणून आपलं राहिलं नाही, तर बाहेर कुठे दिलं असतं तर एवढ्यात झालं असतं आपलं काम. बघू आता कधी होतं आहे आणि कधी राहायला येतं आपल्या घरात. तर बघू. आत्ता संध्याकाळचे 5 वाजले आणि आता थोडा खाली जातो. परत एकदा सामानावाल्याकडे बिलिंग करून जातो, म्हणजे मग टेन्शन नाही. ते लोक मग काम चालू झालं की सामान टेम्पो करून घेऊन येते. चला तर मग जाऊया. आपला दिनेश म्हणून आहे, त्याला घेऊन जायचं आहे, कारण तो त्या हार्डवेअरमध्ये त्याची ओळख आहे आणि तो याची प्लॅस्टर वगैरेची कामं करतो आणि तिथून सामान घेतो. त्यामुळे थोडा आपल्याला रेटमध्ये फरक पडेल. सो चला जाऊया त्याच्याकडे, बघूया तो अवेलेबल आहे का. असेल तर त्याला घेऊन मग आपण पडेल कॅन्टीनवर जाणार आहोत. चला तर मग. आहे घ्या आहे तिकडे फावडानी या घमेला, फावडानी घमेला काय तिकडे
हा खोपट्या साबण
का
टोपी यो.
नको बघतोय नंतरही.
हा.
तर मित्रांनो आज पण कामगार आले नाहीत, तर बघू आपण वाळू गिळू आहे ती वाळू थोडी चाळून वगैरे ठेवूया आणि उद्या आपल्याला निघायला लागेल मुंबईला, कारण कामगारांचं काही खरं नाही. त्यांच्याबरोबर थांबलं तर आपल्या सुट्ट्या वाया जातील. काम चालू झाल्यानंतर परत येऊया, बघूया कसं काय होतं ते. तरी म्हटलं सचिन खाया इलास तुम्ही? अरे काल काय गेलं होतं दिने? मी फोन लावाय तुझं लागायच ना, ते जावचा बोललो होते ना पडेला.
एक काहीतरी याव.
खाली टाकू वाटतं सचिन तिकडे.
तर इकडे दिन्याचं प्लास्टरचं काम चालू आहे. हे आमचे गणपतीचे बुवा सचिन दाभोळकर आरतीवाले. आज पण टांग दिला नाही. <laughs> आज पण टांग दिला नाही.
अरे ते खाली गेले आहेत बबनाकडे.
होय खाली.
आज पण बबनाकडे गेले वाटतं.
कोण बबन? त्याचा काय करतात
डेगा बांधतात वाटतं.
ते मेले डेगा आधी महत्वाची आहे काय घर महत्वाचं?
आणि बटकू धावत धावत गेलो.
<laughs> वर्षभर थांबवला नाही तरी पण चालू करत नाहीत.
झाडू नाही दिला.
उद्या आता कल्टी मारते. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि आलो आपल्या घराच्या इकडे. आज पण काय कामगार आले नाही, मगाशी सांगितलं तुम्हाला. तर आता आपल्यालाच काहीतरी काम करून ठेवायला पाहिजे. वाळू आहे ती वाळू चाळून ठेवतो, तेवढा आजचा दिवस आपला कारणी येईल. आता बघू कधी येतील, त्याच्यानंतर मग परत एकदा फेरी मारायला पाहिजे. थांबून काय फायदा नाही, कारण आपल्या सुट्ट्या पण तेवढ्या बॅलन्स नाही आहेत. तर विदाऊट पे आपल्याला परवडणार नाही. तर उद्या आपल्याला सकाळी निघायचं आहे. आपला उद्या रिझर्वेशन पण नाही आहे, म्हणजे रिझर्वेशन होतं ते कॅन्सल केलेलं आहे. बघू उद्या सकाळी निघू. कुठच्या गाडीने जायचं ते अजून कन्फर्म नाही झालं आहे. बघू संध्याकाळपर्यंत. इथून जाणारी गाडी पण पाहिजे. दिवा गाडीचा टायमिंग पण चेंज झालं आहे. सो बघू, चला आता वाळू चाळून घेऊया.
तर मित्रांनो आत्ता वाजलेत 11:30, म्हणजे 10 वाजल्यापासून आपण चालू केलेला, आता आई पण आली आणि 10 वाजल्यापासून एवढी वाळू चाळून झाली. वाळू कमीनी रेवा जास्त येतो आणि आता वली आली त्यामुळे चांगली पडत पण नाही, आता जड पण येते. पहिली पहिली सुकी होती ती चांगली पटापट पडत होती. आता जी खाली आहे ना ती वली आहे ना, पावसाने वली झाली, त्यामुळे थोडा आता उशीर होतो. तरी पण एवढी झाली, अजून अर्धा एक तास करू, नंतर जाऊ घरी, नंतर संध्याकाळी बघू. तो रेवा पण आपल्याला कामाला येणार आहे कोबा वगैरे करायला, त्याला काय वेस्ट जाणार नाही. चला कामाला लागूया. तर मित्रांनो या इकडे पाहू शकता, ही आपली इकडे वाळू टाकलेली होती आणि एवढा भाग आता मी नेऊन टाकला आहे. नेऊन टाकला म्हणजे चाळणीने चाळली आहे, म्हणजे खडी आहे जास्त, त्याच्यामुळे सो चाळायला लागते बांधकामासाठी. तर आता एवढा भाग नेऊन टाकला आहे आणि आता वाजलेत 12:45 12:45 वाजले, तर आता जाऊया जेवायला, भूक पण लागली आणि आता पहिल्यासारखी सवय नसल्यामुळे थोडा त्रास पण होतो. मला बॅक पेनचा पण त्रास आहे, त्यामुळे <laughs> जास्त वजन पण नाही घेऊ शकत. सो आता एवढं काम झालं आहे. गावाला मित्रांनो सकाळी 9 ते दुपारी 12पर्यंत काम करतात, त्याच्यानंतर 3 ते 6 असे 6 घंटे काम करतात आणि 500 रुपये मजुरी आहे गावाला. आणि जे लेडीज लोक आहेत त्यांची 200 रुपये. ॲक्च्युली त्या लोकांना पावसात काही काम नसतं, बाकी इतर टायमाला काही कामं नसतात. आंब्याच्या सीझनला आंब्याची कामं असतात किंवा घरं बांधायच्या टायमाला घराची कामं असतात. तर अशा प्रकारे गावचं काम चालतो. तर आपण मुंबईला 12 घंटे घासतो तरी काही लोकांना 500 रुपये पण भेटत नाही पर डेचे. सो असा गावाला पण राहून तुम्ही चांगलं जीवन जगू शकता. जे पण लोकं ज्यांची गावाला शेती वगैरे आहे किंवा गावाला काही करू शकता, त्या लोकांनी गावी राहून पण चांगला आपला उदरनिर्वाह करू शकतो. ज्यांचे आंब्याच्या बागा आहेत किंवा शेती वगैरे आहे, शेतीमध्ये पण खूप फायदा आहे मित्रांनो. याच्यापुढे शेतकरीच राजा होणार आहे, कारण जो तो आता आपली जमीन विकायला लागला आहे. सो चला आता जाऊया घरी जेवायला आणि संध्याकाळी 3 वाजता येऊ, 3 किंवा 4 वाजता येऊ, थोडा आराम करू. बघू आता उठायला होते का, काम भरपूर केलं आहे, जवळजवळ 3 तास काम केलं आहे. सो चला भेटू संध्याकाळी. 3:30 वाजले मित्रांनो आणि आलो आहे पुन्हा आपल्या घरी. तर आता इकडे मीटर आहे, तर मीटरला एक बोर्ड जोडून ठेवतो, म्हणजे पाणी वगैरे मारायचं असेल आणि टिलू पंप लावायचं असेल तर बरा पडेल आईला काकांना. सो त्याच्यानंतर मग परत वाळूचं काम चालू करू. दुपारी ज्या मंग दुखायला लागलं, कारण सराव नाही आता आपल्याला, त्याच्यामुळे. सो थोडा वेळ आराम केला आणि आता आलो आहे. आता वाजलेत 3:30. चला तर मग मीटरला कनेक्शन करून घेऊया, त्याच्यानंतर आपलं वाळूचं काम करूया. मंडळी आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि सकाळी जसं काम झालं तसं आता स्पीडमध्ये झालं नाही, कारण थोड्या बॉडी पेन व्हायला लागले, कारण सवय नाही आपल्याला गावच्या कामाची. बरेच दिवस, बरेच दिवस म्हणजे बरेच वर्ष. तर आता बऱ्यापैकी काम झालं आहे. आहे तू जा ना, पाणी तापव मला गरम. आता मस्तपैकी जाऊन आंघोळ करूया, फ्रेश होऊया मस्तपैकी, कारण उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे. तर जास्त वेळ काम करून पण चालणार नाही. तर बरेच जण कमेंट करतील काम करताय स्वतःचं करताय, तर काय म्हणतं
ह्या त्याच्याकडे लागणार आहे.
लाकडा स्वतःचं काम करताय तर दाखवण्याची गरज काय. जे पण माझे व्हिडिओ असतात ते मित्रांनो आपले रिअल असतात, म्हणजे व्हिडिओसाठी मी काम करत नाही. गावाला आलो तर मी काम करतच असतो, कारण मला पहिल्यापासून कामाची सवय आहे. कारण मी माझा जन्म गावातच झाला, माझे शिक्षण पण पूर्ण गावामध्ये झालं आणि त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो. ते मुंबईला का गेलो ते पण तुम्हाला कधीतरी एका व्हिडिओमध्ये सांगेल. त्याचं पण कारण होतं म्हणून मुंबईला गेलं, नाही तर मला मुंबईमध्ये तसा काही इंटरेस्ट नाही. आपल्याला गावालाच छान वाटतं. बघू आपले प्रयत्न चालू आहेत गावाला सेटल व्हायचे, बघू कसं होतं आहे. काय एवढं काय काम झालं नाही, पण बऱ्यापैकी काम झालं आहे. म्हणजे काम करायला त्यांना जेवढं लागणार आहे तेवढं 1-2 दिवस पुरेल एवढी वाळू आपण चाळून ठेवलेली आहे. तर मित्रांनो मस्तपैकी आता फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे झाले आणि मस्तपैकी टेरेसवरती आलो आहे. टेरेसवर मस्तपैकी कोरा चहा आणि समोरच आपल्या मस्तपैकी असा सनसेट होतोय मित्रांनो, पाहू शकता. तुम्हाला एवढा क्लिअर दिसत नसेल, हा बघा सनसेट होतोय. सूर्यदेव आता समुद्रामध्ये विलीन होतील. जिकडे आता सूर्यास्त होतोय ना त्याच साईडला आपला अरबी समुद्र आहे. आणि हे आपलं आता जिथे आपण राहतो तिथे टेरेस आहे आणि टेरेसवर मस्तपैकी चहाचा आस्वाद घेतोय. या तुम्ही पण चहा प्यायला. हा मस्त छान असा नजारा संध्याकाळचा. कामावरून लोक सगळे आता घरी यायला लागलेत, 6 वाजलेत. आणि बघा मस्तपैकी सूर्यदेव हळूहळू त्या डोंगराच्या खाली जातील आणि थोड्या वेळाने काळोख होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.